नमस्कार, Ganesh Sapkal या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आणि आज आपण कविता अभ्यासणार आहोत, त्या कवितेचं स्पष्टीकरण अभ्यासणार आहोत. चवदार तळ्याचे पाणी, अनुराधा साळवेकर यांनी ही कविता लिहिलेली आहे. तर सुरू करूया या कवितेचं स्पष्टीकरण. या कवितेची चाल मी लावलेली आहे, ते डिस्क्रिप्शनमध्ये काय आहे लिंकमध्ये मी देणार. बघा पुढं बघा, चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथील चवदार तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले करण्यामुळं माणसांमध्ये नवचैतन्य काय आहे निर्माण झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथील चवदार तळ्याचे पाणी लोकांसाठी खुले केले आणि मानवतेच्या भावनेतून लोकांचा आत्मसन्मान जागृत केला. याचं ओजस्वी वर्णन या कवितेमध्ये कवयित्रींनी केलेलं आहे. बघा, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि मानवा याचा अर्थ आहे माणसांनी. या शक्तीमध्ये या शक्तीमागे मूर्ती, या शक्तीमध्ये कोण आहे? या शक्तीच्या मागे एक मूर्ती आहे. भीमकाय देई स्फूर्ती, भीमकाय म्हणजे प्रचंड, भीमकाय याचा अर्थ आहे प्रचंड. जणू मुक्यास दिदली वाणी चवदार तळ्याचे पाणी. बघा, ज्यांनी माणसांना नवशक्ती दिली ती मूर्ती भीमरावांची आहे. त्या प्रचंड व्यक्तिमत्वाने माणसांना प्रेरणा दिलेली आहे, लोकांना स्वची जाणीव निर्माण केलेली आहे. जणू मुक्या माणसांना काय दिलेले आहे? वाचा दिलेली आहे, वाणी दिलेली आहे, शब्द दिलेले आहे. अशी ह्या चवदार तळ्याच्या पाण्याची काय आहे किमया आहे. पुढे बघा, तेजाब जलाचे झाले. तेजाब, तेजाब म्हणजे ॲसिड, ॲसिडचं काय झालेलं आहे? पाणी झालेलं आहे. दीनाना प्रेरित केले, दीन म्हणजे गो गोरगरीब, प्रेरित करणे म्हणजे चैतन्यमय प्रेरणा देणे. अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवानी. अन्यायासाठी याचा अर्थ असा की जे अन्यायाविरोधात लढण्याची ताकद दिली असे ते काय आहे? चवदार तळ्याचे पाणी आहे. पुढं बघा, नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला. आपल्या भारतामध्ये भरपूर अशा परंपरा आहे, बुरसटलेल्या चालीरीती आहे, त्यांना नाकारण्याची व माणुसकीला अंगीकारण्याची कारुण्यमय उत्कट काय आहे विराणीच करून बघा, करुणेची आर्त विराणी चवदार तळ्याचे पाणी. या माणुसकीला अंगीकारण्याची कारुण्यमय उत्कट विराणीच जी होती आहे हे चवदार तळ्याचं पाणी आहे. आत्मभान जागे केले मानवास मी पण दिदले, धम्मचक्र ये परतोनी नवशक्ती मानवानी. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामान्य जनतेला स्वत्वाची जाणीव तर जागी केलीच, तसंच माणसाला माणूस म्हणून जगण्याची देखील गवाही दिली. खऱ्या धर्माची ओळख त्यांनी परत झाली आणि मानवाला काय आहे नवचैतन्याची काय केली दीक्षा मिळाली. असे हे चवदार तळ्याचे पाणी आहे.
आणि नवशक्ती मानवा आणि माणसाला नवशक्ती ही दिलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या पाण्याला. बघा, बाबासाहेब आंबेडकर जर म्हटलं तर आपल्या भारताचं एक भारतरत्नच आहे, एक आत्मसन्मान आहे आणि छाती फुलून येणारं त्यांचं काय आहे, कार्य आहे. चवदार तळ्याचे पाणी या कवितेमध्ये अनुराधा साळवेकर यांनी ही जी चवदार तळ्याच्या पाण्याचं जे रेखाटन केलेलं आहे खरंच धन्य आहे आणि बाबासाहेब आंबेडकर हे देखील आपल्याला तेवढेच धन्य आहे. माझी ही कविता स्पष्टीकरण आवडले असेल सर्वांनी लाईक करा, शेअर करा. पहिली ते बारावीचे सर्व धड्यांचे स्पष्टीकरण मी माझ्या ह्या चॅनलमध्ये देणार आहे, म्हणून आवश्यक असलेल्या पालकांनी, शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी ही लिंक सर्वांना शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम.